बिहार विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर देशभरातील सगळेच पक्ष निष्प्रभ ठरले का, अशी चर्चा आता रंगली आहे. याच हतबलतेतून पिंपरी चिंचवडच्या एका इच्छुक उमेदवाराने थेट वर्ल्ड बँकेकडे तीस कोटी रुपयाच्या कर्जाची मागणी केली. अर्थात मी pimpri chinchwad महानगरपालिका भवनाच्या लोकशाहीच्या मंदिराच्या प्रांगणात या पायऱ्यांवर आम्ही बसलोय आणि माझ्यासोबत वर्ल्ड बँकेकडे मागणी करणारे माधव सर आहेत. नेमकी त्यांनी हे तीस कोटी रुपये कशासाठी मागितले असतील, तर बिहार विधानसभा निवडणुकी दरम्यान जी रेवडी योजना राबवल्या गेली आणि ज्याद्वारे महिलांना दहा हजार रुपये शासनाने देऊ केले दिले, त्यानंतर ते निवडणूक जिंकली अशी चर्चा आहे. त्याच धर्तीवर पिंपरी चिंचवडमधल्या ज्या प्रभागामध्ये madhav patil निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत तिथल्या महिलांना दहा हजार एकशे एक रुपये देण्यासाठी म्हणून त्यांनी हे कर्ज मागितलंय. पण हे सगळं हतबलतेतून आलंय का किंवा नेमकं त्यांना काय म्हणायचंय त्यांच्याकडनं जाणून घेऊया. खरं तर ज्या पद्धतीनं आता निवडणुका लढल्या जात आहेत, केंद्रस्थानी लाडकी बहीण योजना किंवा आता बिहारची जी रेवडी योजना आहे ती आहे, तुमचं नेमकं म्हणणं काय होतं आणि याद्वारे काय तुम्हाला सूचित करायचं?
माझं म्हणणं एकच आहे, म्हणजे जसं आमच्या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार यांनी सांगितलं की दहा हजार रुपये दिले आणि बिहारमध्ये इलेक्शन म्हणजे जो काही रिझल्ट आला तो सत्ताधारी पक्षाच्या बाजूने आला, हे चुकीचंच आहे. मलाही ते चुकीचंच वाटतंय, चुकीचंच आहे. पण मला या माध्यमातून दोन गोष्टी सांगायच्या आहेत की हे दहा हजार रुपये देणं, नोट द्या आणि वोट घ्या, हे चुकीचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही फक्त पैसे देताय, पण त्याच्यानंतर त्या महिला असेल, त्या महिलेचं कुटुंब असेल, याची तुम्ही काळजी करत नाहीये. म्हणजे मला कालच्याच पेपरमध्ये मी वाचलं की गेल्या तीन महिन्यामध्ये चारशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. म्हणजे ह्या चारशे शेतकऱ्यांच्या घरामध्ये लाडकी बहीण नव्हती का? होती. म्हणजे तुम्ही जे काही पैसे देतायत ते एकतर कमी आहेत, तुम्ही पंधराशे नाही तुम्ही पंधरा हजार द्या, पण ते कुटुंब सुखी व्हायला पाहिजे, तर ते होताना दिसत नाहीये. तुमचं इंटेन्शन
या सगळ्या योजना राजकीय हेतूने प्रेरित आहेत असं म्हणताय,
नक्कीच तुमचं इंटेन्शन फक्त एकच होतं की तुम्ही पैसे देणार आणि त्या महिला प्रभावित होतात, बिचारा महिला प्रभावित झाल्या आणि त्यांनी ते मतदान केलं. सो हे कुठेतरी चुकीचं आहे. मला असं म्हणायचं की महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे, हा कुठेतरी मेन उद्देश, हेतू तुमचा दिसत नाहीये.
पण त्यासाठी देखील तुम्हाला पैसा महत्वाचा वाटतोय म्हणून तुम्ही मागणी केली कर्जाची. काय गणित आहे तुमचं या तीस कोटीमध्ये?
नक्कीच मला असं म्हणायचं आहे की आपण ज्यावेळेस रोजगार किंवा एखादा छोटासा बिझनेस चालू करतो, पैसे लागतात, माझ्याकडे आज तीस हजार हे जे काही माझे मतदार आहेत, महिला भगिनी आहेत, त्यांच्यासाठी पैसे नाही आहेत माझ्याकडे द्यायला. पण मला असं वाटतं की ह्या नगरसेवकाच्या निवडणुकीमध्ये सगळेच वॉटर मीटर गटरबद्दल बोलणार आहेत. आपण किती वर्ष बोलणार? आपण महिलांच्या किंवा कुटुंबाच्या आनंदासाठी कधी बोलणार आहे? सो मला असं वाटतं की या दहा हजार एक रुपयाची मी मागणी केली आहे प्रत्येक महिलेसाठी जागतिक बँकेकडनं, तर ते तिने काहीतरी बिझनेस चालू करावा. आणि काहीतरी बिझनेस म्हणण्या म्हणण्यापेक्षा माझ्याकडे ते मॉडेल आहे की ह्या तीस हजार महिलांना मी रोजगार देऊ शकेल, असं एक संकल्पना माझ्याकडे आहे.
पण तेही एक प्रकारचं प्रलो- प्रलोभनच आहे जे पवारांना पटणार नाही.
नाही, हे प्रल प्रलोभन नाहीये खरं तर. कारण काय नाही की आपण बघतो की पवार साहेबांनी खूप योजना आणल्या ज्याच्यातनं महिलांचं सक्षमीकरण झालं. तर मला मी जे काही कर्ज मागितलेलं आहे कर्ज मागितलेलं आहे आणि मी बँकेला सांगितलेलं आहे की मी हे कर्ज विथ इंटरेस्ट परत तुम्हाला करणार आहे. म्हणजे मला महिलांच्या प्रामाणिकपणावर, महिलांच्या मेहनतीवर विश्वास आहे आणि त्यांना जर चांगला बिझनेस ओपन करून दिला किंवा त्या प्रकारचं स्किल दिलं तर नक्कीच हे काही प्रबोल प्रलोभन तुम्ही जे म्हणताय ते ठरणार नाही. याच्यात त्या फॅमिलीची ग्रोथ आहे, उन्नती होणार आहे.
बरोबर, पण मग तुमच्या विचारावर मतदारांना विश्वास नाहीये का, असंही होतं ना?
नाही, माझे विचार म्हणजे काय, माझे विचार म्हणजेच आपल्याला समाजाचा उद्धार करायचा आहे. सो समाजाच्या उद्धारासाठीच मी हे पैसे मागतोय. मला जे काही म्हणजे गेले पंधरा वर्ष मी सामाजिक चळवळीमध्ये आहे, अंघोळीची गोळी खिळीमुक्त झाड या माध्यमातून मी पर्यावरणावर काम करतो.
पण त्याला किनार या दोन्ही राज्य शासनाने जे आणलेल्या योजना आहेत ती त्याची किनार आहे.
हो, डेफिनेटली. मला हेच सांगायचं की तुम्ही दहा हजार फक्त मतांसाठी देऊ नका, तुम्ही दहा हजार त्या महिलेच्या उन्नतीसाठी द्या. म्हणजे चारशे शेतकरी जर आत्महत्या करत असतील तर त्या पंधराशे रुपयाचा काय उपयोग? द्या ना तुम्ही पंधरा हजार द्या, दीड लाख रुपये द्या, पण एकही शेतकऱ्याची आत्महत्या होता कामा नये.
त्यामुळे आपण बघतोय राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी माधव धनवे पाटील हे अत्यंत उच्च शिक्षित आहेत आणि त्यांना असं वाटतं की कर्ज घेऊन या येणाऱ्या निवडणुकांमध्ये ज्या महिला आहेत, भगिनी आहेत, मतदार आहेत, त्यांना सक्षम करण्यासाठी म्हणून हे दहा हजार एक रुपये दिले जावेत. मात्र अर्थातच हा पुणेरी टोमणा आहे आणि ज्या पद्धतीनं आता ह्या योजना राबवल्या जात आहेत त्याचीच किनार पकडून अशा पद्धतीनं जर प्रत्येकजण माग मागणी करत असणार आहे आणि सगळा पैशाचाच खेळ या निवडणुकांमध्ये होणार असेल तर यातनं निवडणूक आयोग या सगळ्याची दखल घेते का हे बघणं महत्त्वाचं आहे. माझ्या मागे मुद्दामून इथे बसण्याचं कारण हेच होतं की pimpri chinchwad महानगरपालिकेचा हा लोगो आहे जिथे कटिबद्धा जनहिताय हे ब्रीद वाक्य या pimpri chinchwad महानगरपालिकेचं आहे. अर्थातच या ब्रीद वाक्याला शब्दशः जागणारी सगळी मंडळी जे या लोकशाहीच्या भवनामध्ये निवडणुकीनंतर दाखल होतील, मात्र त्याआधी त्यांचे जे संकल्प आहेत अशा पद्धतीनं नागरिकांना सक्षम करण्यासाठी, पण जिकडे तिकडे अशा पैशाच्या योजना येत असतील तर एखाद्या सामान्य कार्यकर्त्यांनी काय करायचं, तर madhav patil यांनी थेट वर्ल्ड बँकेकडे कर्ज मागितले. अर्थात ही बाब त्यांच्या नेत्यांना पटणारी नसली तरीही त्यां-, त्यांनी ज्या पद्धतीनं वक्तव्य केलं होतं की दहा हजार रुपये दिले आणि मग ह्या सगळ्या निवडणुकीचं यश त्यांच्या पारड्यात पडलंय, अ, त्याच पद्धतीनं आता या वर्ल्ड बँकेकडे madhav patil यांनी जे कर्ज मागितलंय त्याला त्याची दखल world bank घेते का किंवा निवडणूक आयोग घेते का किंवा एकंदरीत रा-, मतदार या सगळ्याकडे कसं बघतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मी सुरेश पाटील सर, गोविंद वाकडे, news eighteen Lokmat, Pimpri Chinchwad.